नमस्कार मित्रांनो, Maharashtra Update मध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील सर्वात श्रीमंत आमदार आणि त्यांच्या एकूण संपत्ती पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही जर आमच्या फेसबुक पेजवर पाहत असाल तर पेजला लाईक करायला विसरू नका. या यादीत दहाव्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे रत्नाकर गुट्टे. ते गंगाखेड विधानसभेचे आमदार आहेत. ते दोन हजार एकोणीसमध्ये राष्ट्रीय समाज पक्षाकडून निवडून आलेले आहेत. त्यांच्या एकूण संपत्ती ही एकशे एकोणपन्नास कोटी इतकी आहे. यादीत नवव्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे समीर मेघे. ते हिंगणा विधानसभेचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ते भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवून आमदार झाले आहेत. त्यांची एकूण संपत्ती ही एकशे एकोणसाठ कोटी इतकी आहे. आठव्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे प्रशांत ठाकूर. ते पनवेल विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ते भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवून आमदार झाले आहेत. त्यांच्या एकूण संपत्ती ही एकशे त्र्याऐंशी कोटी इतकी आहे. या यादीत सातव्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे राजेश पवार. ते नायगाव विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवून आमदार झाले आहेत. त्यांची एकूण संपत्ती ही एकशे एक्क्याण्णव कोटी इतकी आहे. यादीत सहाव्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे तानाजी सावंत. ते परंडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ते शिवसेना पक्षाकडून निवडणूक लढवून आमदार झाले आहेत. त्यांची एकूण संपत्ती ही दोनशे सहा कोटी इतकी आहे. यादीत पाचव्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे अबू आझमी. ते मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ते समाजवादी पक्षाकडून निवडणूक लढवून आमदार झाले होते. त्यांची एकूण संपत्ती ही दोनशे नऊ कोटी इतकी आहे. चौथ्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे विश्वजित कदम. ते पलूस कडेगाव मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ते काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवून आमदार झाले होते. त्यांची एकूण संपत्ती ही दोनशे सोळा कोटी इतकी आहे. या यादीत तिसऱ्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे संजय जगताप. ते पुरंदर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ते काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवून आमदार झाले होते. त्यांची एकूण संपत्ती ही दोनशे एकोणपन्नास कोटी इतकी आहे. या यादीत दुसऱ्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे मंगलप्रभात लोढा. ते मलबार हिल विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये ते भारतीय जनता पार्टी पक्षाकडून निवडणूक लढवून आमदार झाले होते. त्यांची एकूण संपत्ती ही चारशे एक्केचाळीस कोटी इतकी आहे. राज्यातील सर्वात आणि पहिल्या क्रमांकावर येणारे आमदार म्हणजे पराग शहा. ते घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये भारतीय जनता पार्टी पक्षाकडून निवडणूक लढवून आमदार झाले होते. त्यांची एकूण संपत्ती ही पाचशे कोटी इतकी आहे. मित्रांनो, माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कॉमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.